तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आता नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे रविवार आणि रविवारचा आपण चाललोय आता फिरायला सरपुद्यानमध्ये कात्रजच्या बागेत. तर आज जवळजवळ 2-4 महिन्यापासून आमचा प्लॅन चालू होता, पण काही मुहूर्त लागत नव्हता. फायनली आज मुहूर्त लागलाय, तर भेटूयात बागेत गेल्यावरती. आज जीव चालायला लागली खाली. आता इथून तिथपर्यंत पोहोचेपर्यंत मला वाटतं इथं संध्याकाळ होईल आम्हाला, एवढ्या स्पीडमध्ये चालली आहे ती. आता सरपुद्यान आता पोहोचलोय. तर आता इथं स्पीड बघून मला नाही वाटत आपण 6 वाजेपर्यंत इथं तिकीट घ्यायला पोहोचू. तर आता आपण चाललोय <clears throat> ticket घ्यायला. तिकीट घ्यायला तर भरपूर गर्दी आहे पुढं दिसते. आता आपला कधी नंबर लागतोय बघूयात आपण, तिकीट घेऊ. इथे तिकीट काउंटर, आपला तिकीट भेटेल. आता तिकीट काढायला गेलो बोलते तर कॅश होती, कॅश तिकीट काउंटरला. मग त्यांच्या स्कॅनरवरनं आपण आता केलेलं आहे तिकीट आणि चाललो आता आतमध्ये. भेटू आत गेल्यावर. फायनली आम्ही आता आतमध्ये आलोय. आता तुम्हाला दाखवतो प्राणी सगळे काय काय इथं प्राणी आहेत ते. त्याच्या आधी हे आमचे 3 प्राणी बघून घ्या. ते आम्ही 3 प्राणी. आता जाऊयात आतमध्ये, तुम्हाला बाकीचे प्राणी पण दाखवतो. जीवला घाई झाली खूप आतमध्ये जायची, एकटीच फिरायला लागली ती. ये जीव चल. हॅलो गाईज, बस झालं ते सुरुवातीलाच केलं मी. चल ये. हॅलो गाईज करतो कर. हॅलो गाईज, चला या. हे बाबलू, जीवबाई एकटीच फिरायला लागली आहे, तिला उचलून घ्यायला नको वाटतंय. ती बोलते आज मी एकटी हक्क चालून सगळं बघणार आहे काय काय येते. तिकडं ना इकडं. काय म्हणतो जीव, काय म्हणतो तो? रात्री बोलत बोलत चालली आहे, माहित नाही काय बोलते. आता इकडे बघाल, इकडून सगळे चालू होते प्राणी. फर्स्टला जे इथं काहीतरी माकड आहेत, हे बघू शकता. एक समोरच बसलोय एक माकड, काहीतरी खाता येते. मे बी त्या झाडाच्या शेंगा आहेत इथं सोलून खात आहे. ते एकच दिसतंय, अजून कोण दिसत नाही. त्यांना खेळायला रस्सी वगैरे बांधली आहे, बघू शकता. बाकीचे माकड मे बी दुपारचे झोपले आहेत, कारण ते पुण्यातले माकड आहेत. काय सॉरी, इथं एक बसलंय, बाकीचे झोपले आहेत वाटतं, एकच बाहेर दिसतंय. कारण ही वेळ आता पुणेकरांची झोपायची वेळ आहे, त्यामुळे बाकीचे सगळे झोपेला गेले. आणि जीव जीव आज फर्स्ट टाइम बघतीये माकडांना. जीव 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 इकडं. फायनली आपल्याला ते माकड सापडलंय, जे माकड म्हणतं माझीच. आणि आता समजने वाले को इशारा कॉफी. आता आपण पुढे चाललोय, स्नेक पार्कमध्ये. आता पुढे गेल्यावर आपल्याला मगरी वगैरे बघायला मिळतील. मगरी, सुसर, ससे, कासव आणि वेगवेगळे साप दाखवतो तुम्हाला पुढे गेल्यावरती बघत आपण. हा रोड आहे इथून आतमध्ये जायला. माय गॉड, कोणता बक्षी हे जीवचा आमचा चालू आहे बोटाचा कार्यक्रम. आणि इथं तुम्हाला बघायला मिळेल नागिन एपिसोडमध्ये ऑडिशनला जे रिजेक्ट झालते नागिनी, त्यांना सगळ्यांना इथं काम दिलंय. मग थोड्याच वेळात दाखवतो त्या सगळ्यांचं काय चालू इथं. इथं तर एवढी गर्दी आहे, इथं तर एवढी गर्दी आहे की साप तर काय दिसत नाहीये, पण माणसं सगळे चिटकतात तिथं बघू शकता. आणि हेच ते साप ज्याला नागिन सिरियलमध्ये ऑडिशनला रिजेक्ट झालते, त्यामुळे त्यांनी इथं सर्पोद्यानमध्ये आता जॉब करतायत ते. बघू शकता त्यांचा आराम चाललाय. आणि सगळे आता पुणे ते साप असल्यामुळे दुपार तरी आराम करतायत. सगळं झोपले, 4 वाजता सगळे उठतील ते. तोपर्यंत मला बाकीचे प्राणी दाखवतो मी.
एवढं कसं स्वस्त पाहिजे?
बघू शकता तुम्ही सगळे झोपले असे. पहिले जर आम्ही यायचो इकडे तर भरपूर अशा असायचे साप इथे, आता भरपूर कमी झालेत, 2-4 दिसत आहेत वरती. बघू शकता तुम्ही. आता आपण जो बघितला साप तो धामण होती, बिनविषारी आहे. ते आपल्या कंपाऊंडमध्ये पण एक आहे मोठी येलो कलरची जी फिरत असते. मे बी त्याची पिल्लं वगैरे पण तिने तिथे दिली आहेत कंपाऊंडमध्ये आपल्या. तुम्हाला कधी दिसली मला तर तुम्हाला दाखवेल नक्कीच मी. तिथं बघू शकता तुम्ही छोटे छोटे टर्टल्स आहेत, त्याच्या दिसत नाहीये, एकदम लहान लहान आहेत. इकडं इथं बघू शकता छोटे छोटे टर्टल आहेत, ते बसले ऊन खात. आणि नागिन सिरियल मधली नागिन आपल्याला भेटलेली आहे, ते इथं थांबली आहे. मला दाखवतो मी, हे बघा. काय नाव असतं का तिचं?
मोनी.
नाही नाही, त्या सिरियल मध्ये नाव काय असतं? आणि शिवान्या इथं थांबली आहे, बघू शकता. आणि शिवान्या आता सगळे फोटो काढतायत.
आता नागिनचा कुठला सीझन चालू असल्यामुळे तिला इथं काम भेटलंय. होत्या शिवन्या पण इथं आलती नागिनमधली, पण तिचा नवरा तिला इथं सोडून गेलाय, त्यामुळे ते इथं वाट बघत बसली आहे. वाट बघता बघता तिला ती प्लॅस्टिकचं रूप घेतलं, प्लॅस्टिकची झाली आता ती, आणि लोक तिच्याबरोबर आता फोटो काढतात. काहीच बघू शकता आपल्याला इथं विषकन्या पण भेटली. ही विषकन्या इकडे दिसतंय तुम्हाला विषकन्या. आज संडे असल्यामुळे बागेत भरपूर अशी गर्दी आहे. इकडे काय भला मोठा अजगर आहे, हे तुम्हाला दिसत असेल त्याचे स्किन दिसतीये. एकदम कोपऱ्यात बसल्यामुळे तो व्यवस्थित दिसत नाहीये, पण त्याची स्किन तुम्ही बघू शकता. आत्ताशी दोनच प्राणी बघितलेत आम्ही, सॉरी तीन, एक लामीन, एक कासव आणि हा अजगर तिसरा. आणि हा तीन प्राण्यांमध्ये हे दोघी जमल्या. त्या दोघींनी लगेच जागा बघून इथं बसल्यात. त्यांना काय फिरायचा उल्हास दिसत नाही. मला वाटतं इथंच परत घरी जायला लागतंय का काय, जायचं का माहिती नाही. मग फिरायचं आता दमल्यात आता लय ते, बघूयात. थोडा रेस्ट घेतोय आधी, मग भेटत पुढं गेल्यावर. काय म्हणते जीव? जीवला नुसता एका डायलॉग तिने पाठ केलाय, हाय गाईज. हे बघ, एवढं तिने पाठ केलंय, बाकी तिला काही येत नाही. तिला शिकवायचं आता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, पण ते अजून टाइम लागेल त्याला. येऊ हाय करा. हॅलो गाईज, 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 काय बघते काय माहिती. बघू शकता तुम्ही, हा जो बसलाय तो हा घोणस जातील साप आहे आणि सगळ्यात विषारी आहे. तर लिहिलंय पण तसं त्याला इंग्लिशमध्ये रसल वायपर असं म्हणतात. बऱ्याच वेळेस लोक याला अजगर म्हणून पकडतात, पण अशी चूक करू नका. अजगर नाही, हा वायपर आहे, रसल वायपर. तो विषारी आहे, तो तुमच्या जीवावरती पण बेतू शकता यांनी. तर आपण पुढे जाऊयात आता, तुम्हाला दुसरं काहीतरी दाखवतो वेगळा. आणि इथं तुम्हाला बघायला भेटेल कासव. तर बसले छोटे छोटे कासव, गाव वॉक करतोय लिटिल, बघू शकता तुम्ही. हा चालत कॅमेरा बघून हा आपल्याकडे येतोय की आम्हाला तुमच्या व्हिडिओमध्ये घ्या, त्यामुळे हा माझ्याकडे चाललाय. आणि जीव त्याला ये ये करते, जीव ये ये कर, ये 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 ये. एक इकडे आहे, तिकडे दोन बसले अजून. त्यांचं दुपारचं जेवण चाललंय दोघांचं.
ते हे टाकले कोथिंबीर.
या कासवाचं नाव आहे स्टार कासव किंवा चांदणी कासव.
आणि इकडे जे आपण बघायला चाललोय तिथं सगळे आतमध्ये विषारी साप ठेवलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये गेल्यावरती. आणि आमच्या बाईला काय सोबत घेऊन पाहायला लागतंय, ती मागा मागच राहिली. शकता इथं ग्रीन इग्वाना बघ, इथं बसलाय फांदीवरती, ग्रीन इग्वाना बसला. हा डेटा आपल्याला आपल्या रेप्टाईल्स चॅनलवरती पण भरपूर उपयोगी येणार आहे. कारण आपण भरपूर आपले रेप्टाईल कव्हर केले. हा ग्रीन इग्वाना आहे, तो सर्पोद्यानमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तो मस्त बसला आहे. लोक याला ॲज अ पेट म्हणून पण पाळतात घरी. आता पुढं आपल्याला एक ब्लू नागिन दाखवतो तुम्हाला कशी दिसते ती. ही बिनविषारी आहे. ब्लू नागिन तर कुठं दिसत नाहीये, कॅमेऱ्यामध्ये पण दिसत नाहीये. इकडं आहे, इथं असला मला साप आहे, तिकीट बसलाय. हा तस्कर जातीचा साप आहे हा इथं बसलाय. आणि हा पण वैरमच आहे, बघू शकता वरती बसलाय तो. आणि वायपर जातीमधला हा पण एक विषारी साप आहे. वायपर जातीमधला हा एक विषारी साप आहे, ज्याचं नाव आहे बांबू पिट वायपर. बघू शकता तुम्ही, वायपर जातीतले जेवढे पण साप आहेत ते सगळे विषारी आहेत. त्याच्या व्यतिरिक्त इग्वाना तो खरं करतो तेवढ्या एका छोटं गोष्ट माहीत नाही, पण त्याच्या आजूबाजूला इग्वाना पण आहे. कळला कॅमेऱ्यात दिसते का नाही माहीत नाहीये. कुठं बसली ती? हा दिसली इकडं. इथे बघू शकता समोर आहे ही मगर बसली आहे, मोठी आहे चांगली ती, मे बी 8 ते 9-10 वर्षाची असेल. मस्त झोपली ती, झोपली आहे इथं बघू शकता, झोपली आहे ते एकच मगर आहे. आणि आम्ही तिघं आलोय. त्या दोघींमध्ये काय उल्हास दिसायला बघायचा. मी एकटा आपला फिरतोय सगळा कॅमेरा घेऊन. नकली युट्यूबर बनेगा, क्या युट्यूबर बनेगा रे तू, नकली युट्यूबर आहे सगळे. आणि इथं बघू शकता तुम्ही, ज्यांना उल्हास नाहीये फिरायचा त्यांच्यावरती त्यांना एक शिक्षा देण्यासाठी इथं विषाचा शिडकाव करण्यात येत आहे. बघा इथं ज्यांना उल्हास नाही फिरायचा त्यांना इथं याच्या खाली देतात. हा विषाचा फवारा आहे ज्याने चला शिवन्या इथनंच आपल्या विषाच्या बॅगा भरून घेऊन जाते. हा असतो साठा आहे विषाचा, जो आपण नागिनमध्ये बघितलाय. गाईज तुम्ही बघू शकता, आपण एकाच दगडात दोन पक्षी मारलेले आहेत, म्हणजे आपल्या दोन्ही चॅनलचं कॉन्टेंट आपल्याला त्या व्हिडिओमध्ये भेटतंय. आता आपलं रेप्टाईल चॅनलसाठी पण इथं कॉन्टेंट भेटतोय, त्याच्यावरती हा अजगर बसलाय. दाखवतो मी त्या फोनमध्ये येतोय का नाही माहित नाही, पण हा वरती लाकडावरती बसलेला आहे. हा लहान आहे थोडासा, हा अजगर आहे. बघू, अजगर बिनविषारी आहे.
तो यहाँ है, कहाँ गया?
ये काट हा अजगर है, ये काटता नहीं, सीधे निकल जाता है. असा अजगर, अजगर हे बिनविषारी असतात, त्यामुळे तुम्ही त्यांना कोणाला हात घालू शकता, तुमची इच्छा असेल तर. तुमची इच्छा आहे का? त्यांची इच्छा नाही हात घालायची.
ए इवान, इथं बघ काय.
तिथं खाली गेल्यावरती आपल्याला व्हाईट कलरचा मोर आणि मे बी आता गरुड आहे का नाही माहीत नाही तिथे, पण तिथं लास्ट त्यांनी आलतो त्यावेळेस होतं. तर खाली जाऊन बघूया तिथं आहे का नाही. आणि कात्रजमधले दोन तळी आहेत, एक तळी आपल्या कात्रज गावात आहे वरती, आणि तिथलंच पाणी हे खाली येतं ह्या तळ्यामध्ये, ते सरकुडणमध्ये आहे. मे बी इथं पहिलं बोटिंग पण चालू होती, पण आता त्यांनी बोटिंग बंद केली आहे. या पाण्यात मे बी एक दोन वर्षापूर्वी मगरी पण भेटलं होतं, पण बोटिंग वगैरे इथलं सगळं बंद आहे सध्याला तरी. खाली तर आपल्याला व्हाईट मोर आणि घार वगैरे होती, ते बघूयात आपण खाली. गाईज, तळ्याची अवस्था तुम्ही बघू शकता, तळ्यात पाणी कमी आणि गवत जास्त उगवलेलं आहे. आणि ह्या तळ्याची अवस्था बघू शकता. एकेकाळी हे तळ पूर्ण भरलेलं असायचं इकडून इथपर्यंत, बोटिंग वगैरे चालायची, पण आज त्या तळ्यात काय राहिलंच नाहीये, पाणी तर दिसत नाहीये, फक्त परणे फुटी आहे आणि गवत सगळं दिसतंय. आणि मोठा.